पोलीस स्टेशन पडोली येथे दिनांक तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी अभिलेख परमेश्वर चौधरी, वय एकेचाळीस वर्ष, धंदा खासगी नोकरी, राहणार वार्ड क्रमांक सहा, घुग्घुस, तालुका जिल्हा चंद्रपूर यांनी पोस्टेला येऊन तक्रार दिली की त्यांचे एम I D C परिसर ताडाळीकडे रोडचे काम सुरू होते. तेथे सहा मीटर लांबीचे अठ्ठावन्न लोखंडी चॅनल ठेवले होते. दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीसचे सकाळी दहा वाजता जाऊन पाहिले असता सदर ठिकाणावरून सतरा नग लोखंडी चॅनल किमान एक लाख शहाऐंशी हजार रुपये किमतीचा माल दिसून आला नाही. कोणीतरी कोणीतरी अज्ञात चोरून नेले अशा फिर्यादीवरून पोस्टेला पोस्टे अप क्रमांक एकशे छेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन बी एन एस प्रमाणे सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला. माननीय पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन साहेब चंद्रपूर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री ईश्वर कातकडे साहेब चंद्रपूर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सुधाकर यादव यांच्या मार्गदर्शनात माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश हिवसे साहेब यांनी गुन्हे शोध पथक पडोली यांना पोस्टे परिसरात होत असलेल्या चोरीबाबत तसेच लोखंडी चॅनल चोरीच्या दाखल गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता अज्ञात आरोपीचा तात्काळ शोध घेण्याबाबत आदेश दिल्यावरून डीबी इन्चार्ज पोहवा विनोद वानकर सोबत पोत प्रतीक हेमके, पोत धीरज भोयर, पोलीस अधिकारी कोमल मोहजे, पोलीस अधिकारी सुचिता उमरे यांना आरोपी शोधकामी मार्गदर्शन करून गुन्हेगार शोधकामी रवाना केले व अज्ञात आरोपीचा शोध करीत असताना दिनांक सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी मिळालेल्या गुप्त माहितीगारांकडून खात्रीशीर खबर मिळाली की एम I D C Tadali परिसरात चार इसम आहे व त्याच्या बाजूला ट्रक लागून आहे. ते काहीतरी लोहा विक्रीबाबत चर्चा करून फिरत आहे. त्याबाबत शहानिशा करणे कामी गेलो. सदर ठिकाणी गेलो तेथे सदर इसमांना वि विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजता ते बारा वाजता दरम्यान सर्व मित्र मिळून नामे भारत देवी निषाद यांचे मालकाची ट्रक क्रमांक एम एच चौतीस व्ही जी त्र्याण्णव तेवीस यांची ज्याची चावी याच्याकडे राहते तो ट्रक घेऊन भारत निषादने सांगितले याप्रमाणे एम I D C परिसर ताडाळी येथे आलो व तेथे लोखंडी चॅनल पडलेले होते. ते वजनी असल्याने भारत व आम्ही आजूबाजूला कोणी मिळते का ते पाहिले. तेथे रात्रो दोन अनोळखी इसम जात होते. त्यांना रोजी देतो, आमच्या कंपनीचे काम आहे, चॅनल गाडीत लोड करून द्या असे म्हणून त्या अनोळखी दोन इसमांना सोबत घेऊन तेथील सतरा नग अंदाजे सहा मीटर लांबीचे लोखंडी चॅनल चोरल्याची कबुली दिली. त्यांचे नाव व पत्ता विचारले असता त्यांनी भारत देवी निषाद, वय पंचवीस वर्ष, धंदा मजुरी, जात केवट, जगदीश कुमार उर्फ गुड्डू ज्ञानप्रकाश निषाद, वय सत्तावीस वर्ष, धंदा ड्रायव्हर, जात केवट, सुनील राकेश निषाद, वय एकोणवीस वर्ष, धंदा मजुरी, जात केवट, सुनील अवधेश निषाद, वय अठरा वर्ष, धंदा मजुरी, जात केवट, सर्व राहणार हनुमान मन हनुमान मंदिरच्या मागे, लखमापूर, तालुका जिल्हा चंद्रपूर असे सांगितले व त्यांच्याकडून किमान एक लाख शहाऐंशी हजार रुपयाचे सतरा नग लोखंडी चॅनल व किमान पंधरा लाख रुपयाचा वाहतूक करण्यास वापरलेला महिंद्रा कंपनीचा ब्लॅझो चौदा चक्का ट्रक एम एच चौतीस बी जी त्र्याण्णव तेवीस क्रमांकाची असा एकूण सोळा लाख शहाऐंशी हजार रुपयाचा माल जप्त केला. गाव माझा न्यूजकरिता लखन केशवानी, वरोरा, चंद्रपूर.